आपल्याकडं सगळीकडं आपल्या धाराशिव जिल्ह्यात जर बघितलं तर कसले बांधारे आहेत सगळे? आणि जर लातूरकडे गेलं तर मग शहाणं कोण होतं?
विलासराव देशमुख.
नाही नाही, तुम्हालाच विचारतो. तुमच्याकडं अख्ख्या धाराशिव जिल्ह्यात कुठे बी गेला तर काय दिसतंय?
कोल्हापूर.
आणि लातूरमध्ये गेल्यावर काय दिसतंय? मग ऊसाचं क्षेत्र कुठं वाढलंय आपल्याकडे?
लातूर.
म्हणजे तुम्ही आता आम्हाला काढले बॅरेजेसचं, ज्यावेळेस आपलं महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा आपल्याकडे जेवढे कोल्हापूर पद्धतीचे बंधारे आहेत त्या सगळ्या बंधाऱ्याचं रूपांतर आपण बॅरेजेसमध्ये करावं म्हणून मागणी केली होती. पण दुर्दैवानं आमच्यातली काही गुवाहाटी मार्गे तिकडं पालथी पडली, त्याच्यामुळं आम्हाला काय पुढं ते करणं झालं नाही. तरी बी त्याचा पाठपुरावा कैलास दादा करायला लागले. त्याला जर यश आलं तर मग 100% तुमचं बॅरेजेस करू. समजा आज नाही झालं तर कधी ना कधी तरी येईलच की, जेव्हा येईल तेव्हा 100% प्रयत्न करू. आता बी या सरकारच्या मागावं आम्ही, जर त्यांनी दिली परवानगी तर करू. मग तुम्ही काय करा, जी सारखं भूषण घेऊन सांगते कोपू बंधारे, कोपू बंधारे, कोपू बंधारे, त्याला एकदा कोपू बंधारा दावा.
काय नाही सर, खालून पाणी चाललंय.
नाही, दावा हो एकदा.
तीनदा चारदा दुरुस्ती झाली, त्याचं बजेट दोन तीनदा पडले. आपल्याला वाटतं की सरकारला म्हणजे आमचाच पैसा चाललाय ते दुरुस्तीला सारखा.
माझं त्याच्यात मत आहे की कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्यामध्ये आउट फ्लँकिंग झालेला आहे, त्याच्यात पाणी अडू शकत नाही.
खालून पाणी चाललंय सगळं.
आपल्याला कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्याचं जर बॅरेजमध्ये रूपांतर करायचं म्हटलं तर आपल्याला पाणी उपलब्धतेचं प्रमाणपत्र घ्यायची आवश्यकता पडत नाही आहे. त्या पाणी उपलब्धता प्रमाणपत्रावर आपल्याला बॅरेजेस करता येते. ते आमचं सगळ्या, माझं तर वैयक्तिक कैलासदादाचं आणि आमचं 100% स्वप्न आहे, ठरलंय. कधी ना कधी तर आम्ही 100% करून.